एकीकडे महाबळेश्वर पर्यटन महोत्सवाची सुरुवात तर दुसरीकडे महाबळेश्वरच्या मुख्य बाजारपेठेचं सुशोभीकरण पुन्हा एकदा एक देवा स्वप्न ठरू नये अशी महाबळेश्वरवासियांचा सूर सध्या उठतोय. मुख्य बाजारपेठ सुशोभीकरणाचा शिवधनुष्य सार्वजनिक बांधकाम विभाग पेलवणार का आणि त्याचबरोबर सात दिवसात एवढं मोठं काम पूर्ण कसं होणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत सुशोभीकरणाच्या नावाखाली उधळपट्टी केलेल्या लाखो रुपयांची भरपाई कोण देणार हा जनतेतून सवाल विचारला जातोय. मुख्य बाजारपेठ सुशोभीकरणाचं काम आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आल्याने व सुशोभीकरणाचा आराखडा नव्याने करण्यात येणार असल्याने या संदर्भात नागरिकांच्या सूचना जाणून घेण्यासाठी शहरातील सर्व नागरिकांची बैठक तहसीलदार तेजस्विनी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी अजय देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक पाच फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालयात पार पडली. सदरच्या बैठकीत नवीन आराखड्याची डिझाईन दाखवल्याशिवाय तसेच येणाऱ्या सीझन पूर्वी काम पूर्ण करणार असल्याची हमी दिल्याशिवाय काम सुरू करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ व महाराष्ट्राचं नंदनवन अशी ओळख असलेल्या महाबळेश्वरला सध्या अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामध्ये प्रामुख्याने वाहतूक कोंडी, महाबळेश्वरचे प्रवेशद्वार समजल्या जाणाऱ्या वेण्णा लेक येथील अर्धवट विकास कामे आणि वन विभागाच्या आडमुठ्या धोरणामुळे बकाल झालेला वेण्णा लेक परिसर या सर्व बाबींमुळे महाबळेश्वरच्या नैसर्गिक सौंदर्याला खीळ बसलेली असतानाच शासनाने मुख्य बाजारपेठ सुशोभीकरणाचा घाट घातला आहे. साधारण तीन वर्षापूर्वी याच बाजारपेठ सुशोभीकरणाचे काम राम सावंत या ठेकेदाराला दिले होते, परंतु त्यांनी जसे हवे तसे दर्जेदार काम न केल्याने नागरिकांनी अनेक तक्रारी केल्या होत्या. या तक्रारीचं दखल घेऊन पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी या कामाचे ठेकेदार व आर्किटेक्ट यांच्याकडून हे काम काढून घेतले. आता यासाठी नव्याने ठेकेदार व आर्किटेक्ट यांची नेमणूक केली जाणार आहे. नवीन आर्किटेक्टकडून नव्याने आराखडा तयार केला जाणार आहे. आज झालेल्या बैठकीत सुशोभीकरणाबाबत दिलेल्या माहितीनुसार रस्त्याच्या दोन्ही बाजूला जांभ्या दगडात गटर बांधण्यात येणार आहे. रस्ता सुद्धा दगडात केला जाणार आहे. विजेचे खांब हे ऑड एवन अशा पद्धतीने दोन्ही बाजूला बसवण्यात येणार आहे. सध्याची सिमेंट कॉन्क्रीटची गटारे व गटार रस्त्यावर बसवलेले दगड हे काढून टाकण्यात येणार आहे. सांडपाणी व पिण्याच्या पाण्याची सध्या अस्तित्वात असलेली यंत्रणा हलवण्यात येणार आहे. आवश्यक तेथे दुरुस्ती करण्यात येईल अशी प्राथमिक माहिती बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अजय देशपांडे यांनी दिली. एक ना धड भाराभर चिंध्या अशी महाबळेश्वरची गत सुशोभीकरणाचे काम एप्रिल सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन महोत्सवाच्या पूर्वी पूर्ण करावयाच्या अट्टहास शासनाने धरल्याने व मागील काळातील कामाचा झालेला खेळखंडोबा पाहता व सध्याची नवीन आराखड्याच्या कामाचा पसारा पाहता स्थानिक नागरिक मुख्य हंगामाच्या आत सदरचे काम पूर्ण होईल यावर विश्वास ठेवण्यास तयार नसल्याचे चित्र सध्या महाबळेश्वरमध्ये पाहायला मिळत आहे. शहरातील पुरातन वास्तू असलेल्या पेटिट लायब्ररीचे काम, मस्जिद रोडवरील संरक्षण भिंत, वेण्णा लेक परिसर सुशोभीकरण, ग्लेन ओगल डॅमचे अर्धवट काम देखील अद्याप पूर्ण झालेले नाही आणि तरी सुद्धा बाजार बाजारपेठ सुशोभीकरणाचा घातलेला घाट कशासाठी या बाबतीत स्थानिक नागरिक आश्चर्य व्यक्त करताना पाहायला मिळत आहे.
तर पॉझिटिव्हली काम झालं पाहिजे एवढा विचार करू. विनाकारण जर कोणी असं जर प्रयत्न केला कामात अडथळा आणण्याचा, तर ते मी सहन करणार नाही.
आमच्या साईडनी साहेब पॉझिटिव्हली सगळं आहे.
बरं साहेब, आपण आता म्हणताय, आम्ही आता बोलतो सगळे नागरिक आहे महाबळेश्वरचे, विषय आहे ती सगळ्याच मत ठरलं, तुम्ही एक मिनिट बनवा, त्यामुळे सगळ्यांच्या सह्या घ्या, असं असं ठरलंय.
आम्ही कधी निगेटिव्ह काम?
नाही तर काय करतो, माझं उद्या मंत्र्यांशी लागं असेल, मंत्र्याकडून दबाव टाकतात, आमदाराकडून दबाव टाकतात,
नाही,
हा, असे व्हायला नको साहेब.
ते काय होऊन देऊ नका.
असं डीएम साहेब असं डीएम साहेब होणार नाही.
आतापर्यंत त्याच्यामध्ये साहेब हे शंभर कोटी रुपये ह्या दबावामुळेच आतापर्यंत अडकून पडले. सगळेजण आमदाराचा दबाव आणतो, कोणी मंत्र्याचा दबाव आणतो, कोणाची इथं आम्हाला मोनोपोली ठेवू नका, तुम्ही करून घ्या.
म्हणूनच म्हणूनच नाही म्हणूनच काय केलं डीएम साहेब, त्याचं कारणच हे आहे की पीडब्ल्यूडी कडे काम देण्याचं कारण हे होतं.
नाही नाही, बरोबर आहे.
बाजारपेठेचं सुशोभीकरण करताय, बरोबर आहे. हेरिटेज प्रॉपर्टी म्हणून तुम्ही एक सिम्बॉल तर दिलेलं आहे गव्हर्नमेंटनं संपूर्ण बाजारपेठेला. आज सुशोभीकरण म्हणल्यानंतर ब्रिटिशांनी काहीतरी त्यावेळी विचार केला असेल ना की त्या मिळकती बनवताना त्याचं स्ट्रक्चर कसं आहे किंवा काय आहे, महाबळेश्वरचा पाऊस कसा आहे, ते गल्ली बोळ म्हणजे बोळ हे कशासाठी दिलेले आहेत, पुढं ओटा कशासाठी दिलेला आहे, साहेब नाल्यामध्ये द-, दगडांमध्ये फट का ठेवलेली आहे, या काय काय बारकाईच्या त्यावेळी गोष्टी ब्रिटिशांनी बघितल्या होत्या आणि त्या पद्धतीनं ते महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये त्या सर्व गोष्टी राबवल्या गेल्या होत्या. ते मार-, मार्केट बघण्यासारखं होतं, लोकं येऊन बघायची, फोटो काढायची. आज देखील मार्केटमध्ये दोन तीन प्रॉपर्टी अशा राहिल्यात, लोकं ते बघतात, फोटो काढतात. आता जसं काय राहिलेलं नाही ते विषय सोडून द्या. परंतु मार्केटमध्ये जे बोळ आहे हा माझा पहिल्यापासून एक विषय होता. हे सगळे तिथल्या स्थानिक म्हणजे आम्ही रहिवासी असो, भाडेकरू असो किंवा व्यापारी असो किंवा घरमालक असो, या सगळ्यांनी ते बंद केलेले आहेत. त्या बोळांचा वापर काय आहे हे तुम्ही बघितलं का? नाही. दुसरी गोष्ट, ड्रेनेज लाईन जी त्या बोळातून जाणार आहे, आता हे इतक्या वर्षाचं स्ट्रक्चर जुनं झालेलं आहे, काय काय ठिकाणी तर घुशी लागलेले आहेत की ती घुशी ट्रक ट्रक वा माती ही त्या ड्रेनेज लाईनमध्ये गोळा करतात, लोकांना माहिती इथल्या महाबळेश्वरातल्या, आणि त्या ड्रेनेजमध्ये ती पुढं भविष्यात ती माती जाणार आहे, त्याबद्दल तुम्ही विचार केलेला आहे का? पावसाचं जे पाणी वाहणार आहे त्यातनं जो चिखल येणार आहे तो त्या ड्रेनेज लाईनमध्ये जाणार आहे, ते चोकअप होणार आहे, त्याचा विषय काय? ती स्वच्छता करताना कुठल्या पद्धतीने केली जाणार आहे? आता हे मध्यंतरी जे काम केलं, काम करत असताना कित किती फूट तुम्ही खाली गेला, काय झालं त्याच्यामध्ये, कुठल्या पद्धतीनं सिमेंट कॉन्क्रीट टाकलं गेलं, कर्मचाऱ्यांना आपण सांगायला गेलं, अजून देखील माझ्या दुकानाच्या इथे विटा लावलेले आहेत, त्याला फक्त म्हणलं एवढं विटा काढून घे, आमचं काम नाही, ही उत्तरं. चालेल.
ठीक आहे.
हे एक मिनटं साहेब ऐकून घ्या. काय तुम्ही प्रत्येक वेळी समोरच्याची बाजू ऐकून न घेता स्वतः डिसिजन घेता. ज्या लोकांना मार्केटबद्दल घेणं देणंच नाही अशा लोकांचं तुम्ही ऐकता. आणि जो प्रॉपर ओनर आहे, जो मार नाही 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 हे मी पुरावे देईन मी साहेब, या गोष्टीचे पुरावे देईन.
आम्हाला हे बघा, हे तुम्ही हे असं नका बोलू.
मला बाकीचं काय बोलायचं नाही.
हा, हे तुमचं चुकीचं आहे.
कोण तर थांबा गिरीश.
आत्या आत्या हे हे साहेब हे साहेब हे साहेब त्यांचं ऐकणार नाहीये, त्यांना हे केलेलं आहे.
हो हो माहिती आहे मला, हो सगळ्या गोष्टी बरोबर आहे.
ते दुसरे होते, ते दुसरे होते.
पण आता कसं आहे मार्केटमध्ये, आता तुम्ही पाहिजे तर नगरपालिकेला विचारू शकता की याच्या आधी किती पर्यटक यायचे, आता किती येत आहेत.
प्रवासी संख्या आपली पर्यटकांची रोडवली. आता धंदा राहिलेला नाही मेन मार्केटला, मार्केट बाहेर गेलेलं आहे. लेकपासून पुढं बघा सगळं धंदे चाललेले आहेत. मार्केटमध्ये काय राहिलेलं, कित्येक वेळा भवानीचा पत्ता नाही आहे. काही काही घरं अशी आहेत की शंभर वर्ष जुनी आहेत, फक्त नोटिसा नगरपालिकेने दिले आहेत, त्या आज नाही उद्या पाडणार आहेत, त्याचा विचार केलेला नाही. हेरिटेजचा विचार केलेला नाही, इको सेन्सिटिव्ह झोनचा विचार केलेला नाही आहे. या बारीक बारीक ज्या काही गोष्टी आहेत याचा तुम्ही साहेब विचार करावा. जे बोळ अडवले गेलेले आहेत ते मोकळे करा, अन्यथा त्या बोळांमध्ये आम्हाला बांधकाम करण्याची परवानगी द्या. दुसरी गोष्ट, जे वाट्यावरती वाट्यावरती जो झाडांचा अधिकार लिहिलेला आहे,
नाही नाही, ह्यांचा जो मुद्दा आहे ना, आता आता
तर
हा
आता विषय फक्त बाजारात गटर
का मिळकतीच्या पुढच्या नाल्यापासून.
सध्याचे जे गटर टू गटर आहे त्यातच आपण काम करणार आहे.
हां, बरं. नाही, आणि गटर टू गटर आणि रस्ता ही एक लेवल राहणार का?
एक लेवल आपण काय करतो त्याच्यात आपण असा स्लोप देतो जेणेकरून पावसाचं पाणी आहे ना ते पूर्ण याच्यात हे आता ही जी तुमची सेंटर लाईन ही आहे तुमची सध्या ड्रेनेजची, आणि याच्यात आपण काय केलं, याच्यात एक स्लोप दिलेला आहे साधारण तीन टक्क्याचा, जेणेकरून पावसाचं पाणी आहे ना ते पूर्णपणे त्या गटरमध्ये जाऊन
हां. दोन्ही नाही नाही पण दिसायला साहेब दोन्ही गटर, इकडचं गटर, डावं गटर, उजवं
स्वच्छतेचं काय
हे बघा याच्यात कसं राहील माहिती आहे का, आता ह्या ही गटर,
गटर. हां.
बघा की आता विचार
त्याच्यानंतर याच्या शेजारी हा तुमचा पाईप म्हणजे तुमचे याचे ड्रेनेज आपल्या याचे केबल वगैरे याचे सर्व्हिस केबल, त्याच्यानंतर हा तुमचा मधला पोर्शन, त्याच्यानंतर पुन्हा इकडून ह्या बाजूला एक पाईप आणि त्याच्यानंतर ही गटर.
लाईन. नाही, आणि दोन्ही गटर आणि रस्ता एकसारखा उंचीचा घेतला तर ते मोठा प्रशस्त दिसत.
आम्ही स्वतः इंजिनियर आहेत, आम्हाला काही मुंबईहून कन्सल्टंट आणायचा नाही किंवा त्याचं काही गाईडलाईन घ्यायची नाही.
येस सर. नाही, बरोबर आहे. हा बेस्ट.
आणि मी चोवीस तास इथे आहे, माझा चोवीस तास फोन चालू असतो, त्याच्यामुळे ज्याला कोणाला अडचण येईल त्यांनी मला संपर्क करावा. विनाकारण ठेकेदाराशी त्याला त्या लेबरला मी सांगितलं पाणी मारा आणि त्यांनी मारलं नाही आणि त्याच्याशी वाद घालायचा, हे कृपा करून कुणी करू नका.
नाही साहेब, आपण आपले आप- नाही नाही, आपल्या
आम्ही आहेत, आमचे माझ्या हाताखाली पाच सेक्शन इंजिनियर आहेत, माझ्याकडे टेक्निकल स्टाफ मुबलक आहे. मी वाटल्यास तिकडून साताऱ्याहून हायर करील, पण काम चांगलं करील एवढं निश्चित सांगतो.
आप नाही, नाही. आपल्या कार्यालयात एखादी मुंबई.
हा मग पाणी नाही मारलं.